नमस्कार, मी परमेश्वर रामचंद्र घोडके, समाजसेवक, सुलेमान देवळा, आष्टी तालुका. आज आपण पाहत आहोत, उद्या लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदान होत आहे. तसं पाहता महाराष्ट्र ही पुरोगामी विचारांची परंपरा जपणारा महाराष्ट्र आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे आणि APJ Abdul Kalam या विचारांच्या लोकांचा हा महाराष्ट्र आहे. तसा हा पुरोगामी संतांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या मातीत संत गोरोकाका, संत रोहिदास महाराज, संत वामन भाऊ, संत भगवान बाबा, संत एकनाथ, संत तुकाराम या महाराज संत मोहिमांची ही परंपरा आहे. त्या महाराष्ट्रात आज आपण या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत सामोरे जात आहोत. या निवडणुकीत प्रस्थापित दोन्ही तिन्ही व समध्या उमेदवारांनी आत्तापर्यंतच्या निवडणुकीत या लोकांनी हिंदू मुस्लिम अशी तेढ दाखवून, असा एक समज गैरसमज पसरून, असे डोके भडकून निवडणुका जिंकल्या. आता अलीकडच्या काळात जरांगे पाटलांच्या उपोषणानंतर यांचा निवडणुकीचा टर्न बदलला आणि यांनी ओबीसी मराठा असा एक वाद लावून ह्या निवडणुका जिंकायच्या यांचा प्रयत्न चालू आहे. प्रथमतः माझं तमाम जनतेला नम्रतापूर्वक विनंती की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानिक अधिकार दिला मताचा, तो मतदान 100% आपलं कर्तव्य म्हणून कराच. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, आम्ही भारतीय लोक, जर संविधानात आम्ही भारतीय लोक आहे, तर ह्या जातीपातीचं जे राजकारण भडकून जे डोकं भडकवलं जातं आहे, ह्या डोकं भडकवण्यापासून उद्याच्या होणाऱ्या मतदानात तमाम बहुजन समाजातील सर्व युवकांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की हे निवडणूक एकदम शांततेने, संयमाने घ्या. कुणीही एकमेकाच्या अंगावर जाऊ नका, स्वतः भडकून घेऊ नका. आणि ही भडकून घेऊन ज्यावेळेस आपण सकाळी त्या अंगावर जातो, गायछाप मराठ्याची असन तर चुना ओबीसीचा असतो. तुमच्या बांधावर जर तुमची गाय सुटली तर गाय ओबीसीची असन तर गाय नेऊन बांधणार मराठी असन. जर गाय धनगराची असन तर पैकाचा माणूस शेजारी आपल्याला ती बांधा येतोय. आपल्याला जर काही वस्तू लागत असेल तर ती आपण एकमेकाची घेतो. आज जर समजा दलित बांधवांनी मला चहा पाजला तर उद्या मला मुस्लिम बांधव चहा पाजतोय. आपण समजे भाऊ भाऊ येतं. हे भडकाऊ गोष्टी यांच्या स्वार्थासाठी, यांना प्रॉपर्टी कमवण्यासाठी चालू आहे आता. त्यामुळं ह्या कोणत्याही भडकाऊ भाषणाला कोणाच्या आमिषाला बळी न पडता कुणीही आपल्या स्वतःच्या हातात, कुणीही आपलं डोकं इतकं भडकून देऊ नका की कोणीतरी आपल्या दगड देतं आहे, कोणतरी आपल्याला काठी देतं आहे, कोणतरी आपल्यात भांडणं होतं आहे आणि आपण आपल्या एकमेकाचे डोके फोडतो. अशा गोष्टी या पुरोगामी महाराष्ट्रात अपेक्षित नाहीत. आणि अशा पद्धतीचं वातावरण थोडं तणावाचं असल्यामुळं मी समाजसेवक या नात्याने तुमच्या पुढे पासून विनंती करतो की ह्या गोष्टी कोणी सामोरं जाऊ नका. आपण समजे भाऊ भाऊ येतं.
काय गुन्ह्या गोविंदांनी एकत्र येतं, आज गुन्ह्या गोविंदांनी एकत्र राहणार आहोत आणि आपण आपले येतं. आणि जर यांचे विचार जर करायचे असतील, यांचा जर अभ्यास करायचा असेल तर हे पक्ष, पार्टी, गट, तट यांच्याकडे कोणतीही विचारधारा कोणत्याही पक्षा पार्टीकडे आज महाराष्ट्रात राहिली नाही. नवे नवे हे पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराचे योग्यसुद्धा वाटत नाहीत. आणि हे डोके भडकावचे कामं सकल समाजाने, बहुजन समाजाने हे कधीही डोक्यात घेऊ नका. शांततेने, संयमाने आपले हक्क बजवा. त्याचं काही चुकलं तर तुम्ही दोन पावले मागं या, याचं काही चुकत असेल तुम्ही दोन पावले मागं या, कारण तुमचे फुटले डोके नीट करायला हे नेते लोक येणार नाहीत. तुमचे झाले एकमेकाच्या केशी हे मिटायला हे लोक येणार नाहीत. हे एकत्र आल्याच्या नंतर, हे निवडून आल्याच्या नंतर हे सत्ता उपभोगणार येतं आणि आपल्याला चावून खाणं येतं. आणि यांच्यासाठी आपण एकमेकाचे डोके फोडू नका. आपण सकल समाज बांधव एकत्र आहोत, एका गुन्ह्या गोविंदाने राहतो आणि गुन्ह्या गोविंदांनी शांततेने आणि संयमाने ही चौथ्या लोकसभेची निवडणूक चौथ्या टप्प्यात अगदी शांततेने आणि संयमाने पार पडावं एवढी एक माफक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न व्हिडिओ, लोगो, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.